पोलीस स्टेशन तुमसर येथे भाजप महिला आघाडीच्या वतीने रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्ष तुमसर शहर महिला आघाडीच्या वतीने पोलीस स्टेशन तुमसर येथे दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. यावेळी भाजप महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांना तसेच जुना बसस्टँड चौक येथील ट्रॉफिक पोलिसांना आणि सुभाषचंद्र बोस उपजिल्हा रुग्णालय भ तुमसर येथील अधीक्षक डॉक्टर नितीन मिसुरकर तसेच त्यांच्या संपूर्ण वैद्यकीय चमूला राखी बांधण्यात आली. हा रक्षाबंधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भंडारा जिल्ह्याच्या भाजप महिला मोर्चा महामंत्री कुंदा वैद्य, भाजप प्रदेश सचिव गीता कोंडेवार, जिल्हा सचिव शोभा लांजेवार, माजी महिला तालुकाध्यक्ष तुमसर प्रियंका कटरे, महिला आघाडीच्या विधानसभा प्रमुख अदिती काळबांडे, महिला मोर्चा शहराध्यक्ष पल्लवी पाटील, उज्ज्वला मेश्राम, अनिमा रॉय, छाया मलेवार, लीला पारधी, प्रतिभा राणा, ज्योती हेडाऊ, कोमल लांजेवार, साधना पाटील, सीमा देशमुख उपस्थित होते.